आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार कामगार सेलचे लातूर जिल्हा अध्यक्ष अशोकभैया शिरवाटे यांची पदी निवड. दोन हजार चौदा पासून पवार साहेबांचे निष्ठावंत राहून गोरगरिबापर्यंत, सर्व समाजापर्यंत, सामान्य लोकांना न्याय देऊन पक्षाची मान उंचावली आहे. म्हणून त्यांना राष्ट्रवादी पक्षाचे लातूर जिल्हा अध्यक्ष कामगार सेल निवड करण्यात आली आहे. काम केल्यामुळे आज प्रदेश अध्यक्ष शिवाजी रामचंद्र खटकाळे, जिल्हा अध्यक्ष संजय शेटे यांच्या हस्ते आज लातूर जिल्हा ग्रामीण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार कामगार सेलचे जिल्हाध्यक्षपदी आपली नियुक्ती करण्यात आली आहे. पक्ष बळकटीसाठी व मजबूत करण्यासाठी तसेच पक्षाचे धैर्य धोरणे सर्वसामान्यपर्यंत पोहोचण्यासाठी आपले कार्य राहील असा आम्हाला विश्वास आहे. आपल्या निवडबद्दल आपले अभिनंदन. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष रशीद भाई शेख, अल्पसंख्या जिल्हा अध्यक्ष स्माईल लदाफ, जिल्ह्याचे प्रवक्ते आता रामराजे, युवकांचे जिल्हाध्यक्ष भरत सूर्यवंशी व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.